हे फक्त काही झोपड्यांचं ठिकाण नाही. हे आहे महाराष्ट्राच्या इतिहासात नाव कोरणारं, म्हणजेच महात्मा फुले नगर. हॉस्पिटलच्या मागे वसलेली ही वस्ती, जिला कधी काळी लोक फुले नगर झोपडपट्टी म्हणायचे. पण काळ बदलला, कारण इथल्या लोकांनी ठरवलं, आपलं भविष्य आपणच घडवायचं. आज महात्मा फुले नगरमध्ये सगळे सण एकत्र साजरे होतात. सुखदुःखात सगळे एकमेकांसोबत उभे राहतात. पाणी, वीज, रस्ता, विकास या सगळ्यासाठी फुले नगरच्या लोकांनी एकत्र येऊन एक खरा नेता उभा केला. तो नेता म्हणजे आमचे नगरसेवक जितू भाऊ नानावरे. लोकांच्या सुखासाठी झटणारा, विरोधाला न घाबरणारा, सेवा हाच धर्म मानणारा नेता. हो, काही लोकांनी अडवण्याचा प्रयत्न केला, अडथळे निर्माण केले, पण महात्मा फुले नगर एकत्र उभं राहिलं. कारण हा फक्त नेता नाही, हा आहे फुले नगरचा मसीहा, आमचा नायक. स्यागी भाई फ्रेंड सर्कल, मारी टँडव आणि डी कंपनी या नावांनी ओळखले जाणारे फुले नगरचे तरुण हे सगळे ग्रुप जितू भाऊ नानावरे यांच्यासोबत कायम खंबीरपणे उभे आहेत. आज फुले नगर बदललं आहे आणि हो, जितू भाऊ नानावरे नगरसेवक झाले आणि त्यांनी फुले नगर बदलून ठेवलं. अभिमान आहे आम्हाला महात्मा फुले नगरचा, आमच्या नायकाचा.